तर हॅलो फ्रेंड, नमस्कार. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत मित्रांनो, बहिणींनो, भावांनो? ठीकच असताना आणि मी पण ठीक आहे, बरी आहे. तर फ्रेंड, आज आहे माझ्या पूनमचा happy birthday, sorry, happy birthday, happy birthday आहे माझ्या पूनमचा. पूनम इकडे. तर माझ्या मुलीला बर्थडे विश करायला विसरू नका तुम्ही सगळे. अरे शर्ट व्हाईट, कॉलर टाईट, त्याला पाहतातच दुश्मन थरथरतो. साऊथच्या विलनवाणी एंट्री करतो ग जानू माझा, गाडी शिफ्ट घे, लाल गाडी घेऊन फिरतो. <laughs> तर फ्रेंड, सगळे आलेत केक खायसाठी. माझी सासूबाई, सविताताई म्हणजे माझी बहीण, सगळे सगळे केक खायसाठी आलेत आणि केक आणायला गेले. तर लवकरच केक कापायचंय, कारण सविताताईला जायचंय तिच्या गावाला. तर सविताताई तिथं झोपून राहिली, मस्तपैकी आराम करते. आणि रील्स बनवली, मी पण बनवली, माझ्या मुलीची पण बनवली. तर नक्कीच तुम्ही पण यूट्यूबला पहा. तर तुमचे दाजी गेलेत आता केक आणायला पाथर्डीला आणि माझा भाऊ दोघे गेलेत आणि आमचा कॅमेरामॅन. बिस्किट खायला या सगळे, गोंड तोंड तोंड करा, गोड तोंड करा, <laughs> गोड तोंड करा. तर आणि माझ्या मुलीला बर्थडे विश करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू केक आल्यानंतर. सॉरी, तर हॅलो फ्रेंड, तर आमचा जाऊ दे, आमचा केक आला आता आणि आमची बर्थडे बॉयनी फ्रॉक घालून मस्तपैकी बसली. तिच्या पप्पाने म्हटले की फ्रॉक घाल, मस्त वाटते फ्रॉक. आणि पाहू शकता माझा भाऊ आणि तुमची दाजी आणि इकडं माझी सासूबाई बसल्यात बर्थडे पाहायला. दिसतही नाही तर ते थोड्या. आणि माझे मुलं, हे पहा, आमचा कॅमेरामॅन इकडं.
तबला
ते कोण आहे? ते पबजी प्लेअर बाहेर बसले. तर फ्रेंड, आता आम्हाला कापायचा आहे केक. तर पहा तुम्ही, आता आम्ही केक केक कापणार आणि तुम्हाला सगळ्यांना पण खायला देणार आहेत. आणि माझ्या मुलीला बर्थडे विश करायला विसरू नका. सगळे सगळे माझ्या मुलीला बर्थडे केक पाठवा आणि कमेंटमध्ये भरभरून कमेंट पाठवा, माझ्या मुलीला शुभेच्छा द्या.
तिची बहीण तिकडे बघ, मोबाईल कर.
तिकडे पण बघ. तिकडे पण बघ ना.
हा. तर इथे ह्यांची तिची आजी आहे, माझी सासूबाई. तर फ्रेंड, माझी बहीण आता बर्थडे विषयी, माझ्या मुलीच्या बर्थडे निमित्त गाणं म्हणणार आहे. तर सविता ताई म्हण.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. हे happy birthday to you, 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 happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Poonam, happy birthday to you. तर फ्रेंड, या लवकर लवकर केक खायला.
बस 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 बस, थांबा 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 थांबा. अयो. हा, बस बस बस. अयो, दाढी आले.
ते मामी किसला चारा.
मामी, चलो.
माने दिला बाई ना 15 दिवस पहिना असं का माना होते माना.
माना बर्थडे, माना बर्थडे. फ्रेंड, आमच्या पूनमच्या बर्थडेला एवढं पब्लिक आलंय, पाहू शकता.
आधी.
<laughs> आले का सगळे?
नाही नाही, अजून येते.
येतेत अजून, येऊ राहिलेत अजून. पा आले सगळे. तर फ्रेंड, आता मी ब्लॉग समाप्त करते. तर फ्रेंड, ही माझी पुतणी आहे. माझी पुतणी पण माझ्या मुलीच्या बड्डेला आली आणि खूप छान वाटलं. सगळे पब्लिक आलं, सगळे सगळे आले, तिचे पप्पा, तिचे भाऊ, सगळे सगळे घरचे आले. तर खूप छान वाटलं आणि पूनमचा बड्डे एकदम भारी झाला, मस्त झाला. आणि 7 वाजले संध्याकाळचे, तर खूप जास्त टाईम पण झाला. आणि आमच्या पूनमच्या बड्डेच्या वाढदिवसाला तुम्ही प्लीज एक लाईक आणि सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये शुभेच्छा द्यायला विसरू नका माझ्या पूनमला. माझ्या मुलीचं नाव पूनम आहे, तिचा बड्डे होता. तर आता मी समाप्त करते. माझा ब्लॉग थोडा आवडला असेल तर प्लीज एक लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ ब्लॉग येत जातील. Tata, bye bye. Bye bye कर दीदी, बाय बाय.